मंदिरात लोक येत असतात, आशीर्वाद घेतात. मी 3 वर्ष इथे आलो आणि पुढल्या वर्षी येणारच आहे. आणि आमचे पुणेकर बाबा आणि भगवत महाराज आम्हाला एक महिना आधी फोन करतात आणि म्हणतात यावंच लागतंय. आणि मी पण सांगतो येणारच, तर जातोय कुठे? कुठे असलो जगाच्या पाठीवर तरी या स्थानावरती मी येणार. काय मागतो देवाकडे जाऊन आपण? या आमच्यासारख्यांना या देवानं खूप दिलं, पण आपण मागतो आपल्या Maharashtra साठी, आपल्या जनतेसाठी, आपल्या धर्मासाठी, आणि आपण प्रार्थना त्यांच्यासाठीच करतो. इथे जे समोर बसलेली जी श्रद्धाळू जनता आहे, मुलं आहेत, महिला आहेत, तरुण आहेत, आबालवृद्ध आहेत, त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे क्षण यावेत, त्यांच्या जीवनातले अडथळे दूर व्हावे, त्यांच्यावरची संकट दूर व्हावी आणि या Maharashtra तील आपल्या मराठी जनतेनं आनंदानं गुण्या गोविंदानं नांदावं, ही एवढीच प्रार्थना आपण देवाकडे करतो. ज्याच्या पायावर डोकं ठेवतात त्याचं महात्म्य जे असतं ते चिरकाळ टिकून राहतं. रामगिरी महाराज जी बसलेले आहेत, अनेक वर्ष ते या क्षेत्रात, अध्यात्माच्या क्षेत्रात काम करतात. त्यांचे कार्य त्याच पद्धतीचं आहे. ज्या वातावरण या देशभरात निर्माण झालंय त्यातून मार्ग काढण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्रित राहून पुढे जावं लागेल. मला मगाशी बबन महाराज सांगत होते की त्यांनी एक चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केलेलं आहे गोरगरिबांच्या कामासाठी. हेच काम आहे देवाचं. ही देवाने दिलेली प्रेरणा आहे इकडल्या. हे आपल्याला जे आहे, जे सुचलं आहे आणि करावं असं वाटतंय, यालाच देवाचं कार्य म्हणतात. करा. आणि आमच्यासारखे लोक जे आहेत, ते सत्तेमध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत, त्यांच्याकडून जे तुम्हाला हवंय ते करून घ्या. आम्ही मारामारी रोज करतो, पण तुमच्या निमित्तानं आमच्या पदरी थोडं पुण्य पडतं आणि ते या राज्यासाठी आणि जनतेसाठी काम येतं. ज्या गोष्टी आम्ही करू शकत नाही महाराज, त्या तुम्ही करायच्या असतात.
हे धार्मिक कार्य आहे, आम्ही मनानं धार्मिकच असतो, पण तुम्ही समोर जाता, लोकात जाता, काम करता, लोकांची सेवा करता, त्यासाठी संस्था निर्माण करता, ही देवस्थानांची उभारणी करता.
सोडले ना? परत आहे ना. हा, याच्यावर सोडली. हां, गेले ना. सोड ना, बाकीच्या याच्यावर सोड.
आता इंदापूरला आपण फार मोठं काम सुरू केलेलं आहे, मला वाटतं बाबीर देवाचं फार मोठं काम मी पाहिलंय, ते मी माहिती घेतली, तिकडल्या खासदारांकडून सुद्धा मध्यंतरी माहिती घेतली मी.
ए राजू, लिंक आहे पाठ
अशा प्रकारचं कार्य सुद्धा आपल्या हातून होत आहे आणि तिथे लोक जाणार आहेत, आम्ही सुद्धा येऊ. या गावामध्ये अनेक वर्षापासून अशा प्रकारचं काम चाललंय, लोक येतात. आता माझ्यानंतर रामगिरी महाराजांचं प्रवचन
काय नाव चॅनल?
ते आपल्याला ऐकायचं आहे.
यांचं जन्मात.
मी पुढल्या वर्षी येईन.
Janmat Marathi.
पण एक आहे, इतके लोक येतात पण आपला रस्ता काय बरोबर होत नाही.
प्लेन आहे का लोगो लावेल? हा, प्लेन लोगो.
आपण देवाकडे प्रार्थना करू की आमच्यासारख्या चार लोकांनी निदान इथे येणारे जे श्रद्धाळू आणि भक्त आहेत त्यांच्यासाठी रस्ता तरी नीट आमच्याकडनं होऊन जाऊ.
प्लेन आहे, प्लेन. लोक तिकडे ऑफिसला. हे कोण आपलं
जर हा रस्ता आम्ही नीट करू शकत नसतो, हजारो लोक इकडे येतात, तर कोणतं कार्य आमच्याकडनं होणार आहे? आज मला असं वाटलं मी रस्ता चुकलो की काय, मागच्या वर्षीपेक्षा मला 20 मिनिटं जास्त लागली.
बाबा बाबा काय म्हणतात, तिथं खड्डे बुजले नाही, रस्ता काय होईल?
तर नाही, हा रस्ता यावेळेस जास्त खराब झालेला आहे, पावसामध्ये वाहून गेलेला आहे. आणि या रस्त्याचं काम सुद्धा पुढल्या वेळेला ते इतके ताकदीचे रामगिरी महाराज बसलेले आहेत, आज त्यांचा शब्द सरकारमध्ये प्रमाण मानला जातो. इकडे खासदार आहे त्या भागातले आमदार, आम्ही मुंबईला असतो, कमी पडला तर आम्ही आहोत, इथले मंत्री आहेत, तर त्यांनी हे काम कधी करायचं त्यांना सुद्धा देवांना सुबुद्धी देऊ आणि पुढल्या वर्षी आम्ही येऊ तेव्हा चांगल्या रस्त्यावर इथपर्यंत पोहोचू अशी मी प्रार्थना करतो. मी पुन्हा एकदा सगळ्या आमच्या दिग्रजला मी नक्की येणार. मला मगाशी आपण आमंत्रण दिलं, आमंत्रणाची पण गरज नाही, तुम्ही मला सांगितलं मी पोहोचलो. पुणेकर बाबाने सांगितलं आणि मी नाही असं कधी होणार नाही. मला तुम्ही सांगा, मी दिग्रजला येईन, पुढल्या वर्षी नक्की येईन. त्याच्या आधी आपल्याला जर काही कामं पूर्ण करायची असतील ते आपण एकत्र बसून पूर्ण करू. आणि मी पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचे आभार मानतो की आपल्या सगळ्यांमुळे मला जी इथे यायची गोडी लागलेली ती तशीच राहू द्या.
मागे
आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद जे आमच्या मागे आहेत ते जनतेच्या मागे आहेत असं मी मानतो आणि तूर्त आपली रजा घेतो.
रॉंग लावलं ते. तिथं लावायला त्याच्यात चालू आहे.
रामगिरी महाराजांना नमस्कार करतो, वंदन करतो.
त्याच्यात पण चालू आहे.
जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद साहेब. आपण आपल्या बोलण्यातून एक प्रकारे भक्तिमय वातावरण निर्माण केलं साहेब. असं प्रत्येक वर्षी आपण या बुवाजी बाबा देवस्थानाला भेट देत राहावं याबद्दल आपले आभार. महाराजांना विनंती करतो, कोणी उठणार नाही, प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. आपण हरिभक्त पारायण गुरु महंत रामगिरी महाराज प्रवचनाला सगळ्यांनी थांबायचं आहे.
कुणी उठू नका, प्रवचनाला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होती.
बाबाजी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम राम. पुंडरीक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु गंगागिरी महाराज की जय. बाबीर बाबा की जय. बुवाजी बुवा की जय. बसा. मज हृदय सद्गुरु जेणे तारिला हा संसार पुरू म्हणून विशेष अत्यादुरु विवेकावरी. बुवाजी बाबा यात्रा उत्सव निऱ्हाळे फतेपूर या ठिकाणी या कार्यक्रमाकरता प्रमुख उपस्थिती माननीय नामदार संजयजी राऊत साहेब, सुनील बागुल, संजयजी सावंत, बडगुजर साहेब, आमचे बुवाजी बुवा पुणेकर, त्याच उमाजी बाबा पुणेकर, बबनराव सांगळे, आणि उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी निराळे फत्तेपूर आणि पंचक्रोशी भव्य पालखी सोहळा बुवाजी व यात्रा महोत्सव निराळे फत्तेपूर उपस्थित सर्व भक्तगण, या बुवाजी बाबा यात्रेच्या या निमित्ताने आपण उपस्थित आहात. संतांची कृपा झाल्याच्या नंतर काय मिळतं? संत सज्जनी मांडली दुःख जया पाहिजे ते आहे रे, भुक्ती मुक्ती फुकाचसाठी कोणी तया कळणे पाहे रे. जे जया पाहिजे ते आहे रे, ज्याला जे पाहिजे ते संतांना मिळतं. मोक्ष पाहिजे मोक्ष मिळतं, संसारी सुख पाहिजे संसार सुख मिळतं. भगवान सांगतात चतुर्विधा भजन्ते जना सुकृतनर्जुन आर्त जिज्ञासुरार्थी ज्ञानीच भरतर्षभ. चार प्रकारचे लोक मला भजतात. एका माणसाला चार मुलं होती. त्यांनी बाजारातून आंबे आणले. आंबे आणल्यानंतर एक मुलगा पळत झाला, मला आंबा पाहिजे, मला आंबा पाहिजे, लागला मागायला बापाला. आता मुलांना आणलेले होते, दिला त्याला. त्याला आंबा जे आला, दुसरा मुलगा आला पळत पळत, तो मला पाहिजे म्हणलं नाही, पण ते आंब्याकडे रडायला लागला. तो का रडतोय? आंब्याकडे रडतोय ना. बघ, एकाने मागून घेतला, दुसरा त्या आंब्याकडे रडतोय, त्याला पण दिला. तिसरा आला, तो मागतही नाही, रडतही नाही, त्या आंब्याकडे सारखा टक लावून पाहतो, त्याला पण दिला. चौथा होता, तो खेळत होता, त्याला सांगितलं अरे तुझ्या वाट्याचा आंबा घेऊन जा. तो खेळाच्या नादात म्हणले नंतर, त्याला काही घेणं नाही देणं नाही, द्यायचं देणं नाही कधी. बाप त्याच्या जवळ गेला आणि जवळ जाऊन त्याला आंबा दिला. चौघांना आंबे मिळाले, पण चौघांचे भाव वेगवेगळे आहेत. पहिला जो मुलगा आहे तो बापाकडे आंबे पाहिल्याबरोबर पळत पळत गेला आणि त्याने सांगितलं मला आंबा पाहिजे, दिला त्याला. हा अर्थार्थी भक्त. गीतेमध्ये जे चार भक्त सांगितले, चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतनोर्जुन आर्त जिज्ञासुरार्थी ज्ञानीच भरतर्षभ. पहिला अर्थार्थी, हाही भक्ती करतो, हा कशा करतो? त्याला तर धन मिळावं, पैसा मिळावा, संसारात बरकत व्हावी, सत्ता मिळावी, प्रतिष्ठा मिळावी, अशी इच्छा असते. म्हणजे प्रतिष्ठेकरता, सत्तेकरता, धनद्रव्य संपत्ती करिता तो आराधना करतो, हा अर्थार्थी भक्त. देवाकडे मागून घेतो, देवाचं दर्शन घेतो, पण देवा मला एवढं दे, हे माझ्या जीवनात कमी आहे. पण दुसरा त्या आंब्याकडे रडत होता. हा आहे आर्त भक्त. जीवनामध्ये जेव्हा संकट येतात त्या संकटातून मुक्त व्हावं म्हणून तो अपेक्षा करतो. तो आहे आर्त. आर्त भक्ता करता उदाहरण बघा द्रौपदीचं आपल्याला देत आहे. संकट आलं तेव्हा त्या वेळेला द्रौपदी भगवंत दावा करत होती. एकदा दुर्वासा ऋषी पांडवांकडे आले जंगलामध्ये. पांडव जेव्हा जंगलामध्ये होते वनवासामध्ये, दुर्योधनाने दुर्वासांना पांडवांकडे पाठवून भोजन मागायला सांगितलं. आता पांडव वनवासामध्ये आणि दुर्वासाने संध्याकाळी सूर्यास्त झालेला होता. पांडवांना सूर्यापासून एक थाळी प्राप्त झालेली होती. त्याचं वैशिष्ट्य असं होतं की सूर्यास्त होईपर्यंत त्या थाळीतून पाहिजे तेवढं झाल्यानंतर धुवून पालथी घातली की मग मिळत नसायचं.